अयोध्येत श्रीरामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं सोमवारी अमरावती जिल्ह्यात विविध संघटना, संस्था व मित्र परिवारांनी ठिकठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या अंतर्गत ठिकठिकाणी दिवाळी साजरी करण्यात आली. रविवारी संध्याकाळपासूनच वातावरण रम्य झालं होतं. सोमवारच्या सकाळपासून शहर आणि जिल्ह्यातल्या प्रत्येक भागात उत्साहाचं वातावरण होतं. श्रीरामाला वंदन करणारी गाणी जागोजागी कानावर होती. वातावरणात चैतन्य निर्माण झालं होतं. अयोध्येतल्या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण आणि प्रसाद वाटप अनेक चौकात होतं. बहुतांश घरावर भगवे झेंडे लावून रोषणाई करण्यात आली होती. संध्याकाळी श्रीराम दिवाळी घरोघरी साजरी करण्यात आली. घर आणि परिसर दिव्यांनी लखलखून निघून गेले होते. जगदीश गुप्ता मित्र परिवाराच्या वतीनं शहरातल्या नव्वद चौकांमध्ये दीड लाख बुंदीच्या लाडूचं प्रसादाचं वितरण करण्यात आलं. संध्याकाळी दसरा मैदानावर तुषार भारतीय परिवाराच्या वतीनं गंगा आरती करण्यात आली. राजकमल चौकात रात्री नऊ वाजता श्री बालाजी हनुमान मंदिर, राजकमल चौक मित्र परिवार आणि श्रीरामनवमी शोभायात्रा समितीतर्फे भव्य महाआरती आणि प्रसादाचं वितरण करण्यात आलं. सराफा बाजार स्थित काळाराम मंदिरामध्ये दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी महाआरती आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. बजरंग चौक बुधवारा इथं दुपारी महाआरती झाल्यानंतर पाचशे एक किलो लाडूचं वितरण करण्यात आलं. श्री नारायण गुरु महाराज चौक भाजी बाजार इथं संध्याकाळी महाआरती, दीपोत्सव, आतिषबाजी आणि प्रसादाचं वितरण करण्यात आलं. छत्रपती शिवाजी मंडळ आणि दादा परिवारातर्फे शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर अकराशे दिव्यांची आरास करण्यात आली. याशिवाय अमरावती शहरात अनेक मंदिरांमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.